हाय, हॅलो, नमस्कार. आता सकाळची ना मला वाटते 8, 8:30 झालेले आहेत आणि अजून काहीच कामं नाही. आत्ताशी माझ्या दिवसाला सुरुवात झाली. आता कसं तृषाला व्हॅकेशन स्टार्ट आहे, त्याच्यामुळे सगळं काही ना एकदम निवांत चालू आहे. अजिबात घाई गडबड असा कुठलाच प्रकार नाही. जेव्हा जाग येईल तेव्हा उठायचं आणि तिथनं पुढं मग दिवसाला सुरुवात करायची, कामांना सुरुवात करायची. अजून घर वगैरे आवरायची, बाकीच्या सगळ्या गोष्टी बाकी आहेत. त्याच्या आधी माझी सुरुवात झाली मस्तपैकी चहाने. चहा ठेवला इथे मी, आता चहा वगैरे करून घेतला. आणि रात्री आपण गावामध्ये गेलो होतो, ब्लर झालं फार लेट. तेच तेच चेक करायला की दिवाळीचं काय आलं आहे का, स्टॉल वगैरे लागलेत का, पण अजून कुठेच काहीच नाही. त्याच्यामुळे परत माघारी आलो आपण. असं काहीसं केलं. दिवाळीची थोडीशी तयारी करायची आहे, तर अजून काहीच चालू नाही आहे. मी फराळ कोणाकडून बनवून घेते, कोणाकडून बनवून घेणार आहे, काय काय बनवून घेते, काय कॉस्ट, हे सगळं मी तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि उत्तम क्वालिटीचा फराळ बनवतात त्या. तर पुढे तुम्ही जॉईन राहा, मी तो सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या ब्लॉगमध्ये. यामध्ये आहेत ना साड्या आहेत, खूप साड्या मी ऑर्डर केल्या होत्या अश्विका फॅशन हबकडनं. त्याचे ब्लाऊज पीस जरा काढून ठेवले, ते शिवायला द्यायचे. आणि यात अजून 2 साड्या होत्या, त्या पण आईंना दिलेल्या आहेत दिवाळीसाठी. ते मी शूट करायचंच विसरून गेले. आईंच्या साड्या कशा आहेत दिवाळीच्या काय, त्यातल्या आईंना बोलले की एक साडी तुम्ही ना पिको फॉल करा आणि दिवाळीला घाला. दिवाळीला मी तुम्हाला दाखवेल की आपण आईंना कुठली साडी दिली आहे दिवाळीसाठी. तर ह्या काही मी माझ्यासाठी मागवलं होतं, कारण आता फेस्टिवल चालू आहे, फेस्टिवल सीझन आहे. ही ब्राऊन कलरची, ही असं गाई वासरूची. त्यानंतर ज्या आवडल्या ज्या पॅटर्न्स ते असे मी मागवले. सूत फॅब्रिक खूप छान असतं. हे पण जरा वेगळं काहीतरी डिसेंट आहे. कलर हा असा येल्लो टाईपमध्ये. ह्या सगळ्या साड्या मला पिको फॉलला द्यायच्यात आणि ब्लाऊज शिवायला द्यायचे, त्यामुळे सगळं असं मी काढून ठेवलं आहे. सगळ्यात छान सूत या साडीचं आहे, खूप चोपून बसणारी आणि वेगळंच फॅब्रिक याचं. छान आहे ही पण साडी. आणि अशीच साडी सेम कलर आहे आईंचा आणि माझा, म्हणजे सेम पॅटर्न आहे आईंचा आणि माझा. मी हा घेतला आणि आईंना यातला मला वाटते क्रीम कलर आणि त्याला अशी वेगळी बॉर्डर असती तो दिला आहे, कारण आईंना असा डार्क कलर नसता चांगला वाटला. त्यामुळे त्यांच्या एजनुसार किंवा त्यांना जो सूट होईल तसं मी त्यांना साडी घेतली. हाच पॅटर्न आहे, सेम साडी आहे, फक्त कलर त्यांचा वेगळा आहे, माझा हा कलर आहे. दोघींसाठी मी सेम साड्या घेतल्या होत्या, आईंसाठी आणि माझ्यासाठी. अजून एक आहे जी त्यांना सूट होईल अशी जरा कडकमध्ये अशी त्या वापरतात त्या टाईपमध्ये अशा साडी घेतली आहे. तर दोन्ही त्यांच्याकडे. आता बघू दिवाळीला आईंनी घातल्यावरती आई या साडीमधला आईंचा कोणता कलर आहे म्हणजे सासूबाईंचा, ते मी तुम्हाला नक्की दाखवेल व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये. तर आता परत भरून ठेवते.
किल्ला बनवायचा आहे.
किल्ला बनवायचा आहे? मग तू आत्ताच उठली ना. तो फोन करणार आहे किल्ला बनवायचा मला, तुला घ्यायला येणार आहे तो.
कोण बोललं?
बरं का? तो काल बोलला ना तृषाला घ्यायला येतो मी.
कधी?
त्याची एक्झाम चालू आहे, त्याला नाही हॉलिडे चालू झाले असेल, व्हॅकेशन नाही स्टार्ट झालं त्याचे. मग त्याचे एक्झाम आहेत ना, मग तो स्कूलला गेला असेल, स्कूलवरून आल्यावरती मग तो येणार तुला घ्यायला. आता सकाळी सकाळी आठवण आली वाटतं. काल गेले होते ना टिलूंकडे किल्ला बनवायला, अर्धा झालाय वाटतं बनवून, अर्धा राहिलाय. तर ते बोलले होते की आज परत येते. तिला आठवलं झोपेतून उठल्यावर. आणि आज मी मस्त मसाल्याचा दोडका बनवणार आहे. दोडका खूप दिवस झाला नाही बनवला, त्याचंच वाटण इथे काढले मी. पार्सल आले, पटकन खाली जाते आता. खाली आले ते पार्सलवाले. आता काय पार्सलवाले बघू. काल एक आलं ते तिथेच आहे पार्सल. आपण असं वारली नृत्य करणारे असे लेडीज आहेत उडनमध्ये, ते असं मला तिथे समोर लावायचे जरा आता. हे ना दिवाळी येते म्हटलं थोडंसं घर सजवावं. आणि मीशोला सेल चालू होते, त्याच्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी मागवल्या होत्या. कुठे होते आहेत. ऑनलाईन करते, स्कॅनर द्या. घरी जाऊन ओपन करू आता. मिलन बोलतील रोजच तुझं पार्सल येतात काही ना काही. आणि आता सध्या सेल चालू होता मीशोला, ज्या गोष्टी लागत होत्या ना मला, म्हणजे स्वस्तात भेटत होत्या आणि थोडे पैसे होते शिल्लक, त्याच्यामुळे मी ऑर्डर केलं. कोणाला राईस? तुला? तुला राईस पाहिजे होता का? माझ्या प्लेटमध्ये पण भाजी टाका ना, स्वतःलाच घेतली का एकट्याला?
अजिबात नाही जमणार.
भाजी घ्या. म्हणायचं ना जेव.
म्हणलं की तिला विचार, म्हणजे मला बघ तुम्ही तुमची जेवा.
<laughs> तिने दूध बीत पिलंय त्याच्यामुळं मग नाही भूक.
हॅलो.
ते राहू दे इथं.
थोडं मग सुरू कर.
भाजी टाकू आ?
थोडं का?
थोडं कर नको, राहू दे फक्त भाकरीत चुरा. भाजी टाकू का? नको.
मस्त असं किती?
बस. दोडका शिजलाय ना? मग गेले तिकडं तर मग फोन करा, जाणार आहे का? ते तोंडाला काय लागले रेड रेड कलर बरोबर लागलाय का? पुसा बरं इकडच्या गालाला. हा निघलं काहीतरी होतं रेड रेड.
बाय.
हा. दार घ्या लावून, दार लावून घ्या. आता होय, आता.
हे बघ.
काल ते मेल्यामधून आणलं होतं आपण, मेला नाही, कृषी प्रदर्शन मधून तिला ते बुक्स वगैरे बरंच काय काय त्याच्यात. काय करते हे आपण ना आता ऑनलाईन मागवलेले, मी तुम्हाला दाखवले की हे असे छान आलेत. तर आता ते मी इथे लावणार आहे. असं मला वाटतंय की ते असे खाली लावावे सगळीकडे, कसं वाटेल ते बघा. कारण इथे आपण थोडेसे प्लांट ठेवले. माझं ना तिथे लावायचं, गॅलरीच्या वरती लावायचं चाललं होतं, पण मिलन बोलले की इथं लाव खाली, इथं पण झाडं वगैरे आहेत, तर लावून बघ, परत काढता येतात ते. त्याला टू वे टेप आहे, नाही छान वाटलं तर मग तिथे लाव. आणि इथे ट्राय करते मी. बाबू तू काय उद्योग करतेय?
पाणी खेळते.
नको ना बाई, पाणी नको खेळू.
मला पाणी खेळायचं.
नको ना ग बाबू.
नाही, मी काय खेळते. हॅलो, मला आंबा कसं साल झालंय बघा बघा बघा.
काय होतंय?
अ अ अ अ पो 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 पो.
कसं दिसतंय सांग ग मला जरा तू.
इथे तिथून दिसतच नाही काय?
काय?
तिथून दिसतच नाही काय? पण तिथं टोला नाही दिसत.
अरे पण ते लावलेलं कसं दिसतंय?
तो छान दिसते.
मग तेवढंच विचारले मी तुला पागल.
पण तिथे हे नाही दिसत आहे.
काय नाही दिसत हे ते. बेल्ट लावून घे जा तू, केस बघ तुझे कसे झाले, बेल्ट लावून घे.
हे वाला.
ते सांगते, बेल्ट लावून घे.
कुठे
कुठे असतो बेल्ट माहिती आहे ना तुला कपाटाला? तिथं लावले आता सगळं छान दिसतंय तिथे पण. ते खाली छोटे प्लांट आहेत ना आपले, त्याच्यामुळे. आणि इकडच्या साईडला ते कृष्णाचं लावलंय आणि इकडे गाई वासरू ते. इथे वरती ना काहीतरी मागवते अशा 3 फ्रेम्स वगैरे, मग छान वाटेल अजून छान भरल्यासारखं. मला सजावटीची फार आवड आहे, छान वाटतं घर जर सजलेलं असेल तर. आणि ह्या छान वाटतंय खाली लावल्यामुळे, लुक आलंय जरा. साड्या द्यायच्या होत्या, त्या साड्या विसरून गेले द्यायच्या, ते पण गेले जेवण करत होते मी तर. आणि ह्या साड्यांचं लक्षातच नाही द्यायचं, राहिल्या तशाच. जादा हो गया. कागद टाकलाय त्याच्यात आणि स्विमिंग पूल तयार केलाय. त्या दिवशी सगळं बेसिंग घासलं होतं, कलरने ना परत घाण करून टाकते. आणि त्याच्यात ते बेबी बसवलंय छोटं. आणि अजून एक पार्सल काय आलं होतं तर हे होतं ते लॉन्ड्री बॅग, ते काही इस्त्रीचे कपडे वगैरे ठेवायचं असतं ना, साड्या पण ठेवू शकतो आपण. मिलिंदचे शर्ट ठेवलेत. आणि हे पण त्या दिवशी मागवलं हे बॉक्स, तर त्याच्यामध्ये ना लॉन्ड्रीचे कपडे राहतात मिलनचे, इस्त्रीचे वगैरे. मग तसंच कपडे साठले की मग देऊन टाकता येतात बॅगेमध्ये भरून. तर हे मला छान वाटलं, क्वालिटी पण छान आली आहे त्याची. आणि मग यूज होणारी गोष्ट ही, म्हणजे कपडे व्यवस्थित राहतात, धूळ वगैरे काय पडत नाही. नाहीतर पिशवीमध्ये इथे कपडे असायचे मिलनचे. तर आता हे एक आलेलं, हे दोन्ही गोष्टी मला खूप आवडल्या आणि स्वस्तात मस्त मिळालं, त्याच्यामुळे ऑर्डर केला. हो बघितला सगळ्यांनी. मध्ये हो आवरून घे, फ्रेश हो, जायचं आपल्याला गावामध्ये. चल पटकन, फ्रुट्स वगैरे संपले तृषा, परत खूप ऊन होतं, जाऊन येऊ आपण पटकन. राहू देते तसंच.
बेबीला खेळायचे, बेबीला.
खेळू खेळू नंतर, तू दिवसभर खेळ, आता काय टेन्शन नाही, तू फ्रेश होऊन घे. हो तू सगळं खाते. दोडका, तिला पण दोडका घेतलाय आणि भाकरी घेतली मस्तपैकी. आता भरवते माझ्या हाताने. म्हणजे बाहेर ऊन आता सध्या खूप ऊन पडते. जायचं होतं फ्रुट्स वगैरे आणायला, बघू जेवण झाल्यावरती आता काय ठरते, हो की नाही. संपलं का माउथमधलं? खाल्लं? ग्लासमध्ये दिला असताना ती बॉटल आपल्याला सोबत घ्यायची नाही, तर संपून टाकायचं. चल जाऊ दे, चला
कसं लागलं?
चल क्रॉक्स घाल. आता ते घरात राहिले का दुसरे घे. 200 रुपीज पेट्रोल. तर काकांना सांग म्हणा टाका पटकन,
कोणा?
ते समोर टाकतात बघ. बारीक बारीकच द्या, जास्त मोठे पण नको. डाळिंब कसे आहेत? चांगले नको. हा द्या. हे कसं नको तुझा, ते दाबल तर खराब होईल. पप्पा हे छोट्या नाहीत का हो? संपला का? हा
मम्मी तिकडे ते कसं काय इथं?
अरे थांब ना, हे रजाई बघायची ना मला तुझ्यासाठी.
काय
हे ग हे हो
हे माझ्यासाठी कशाला आपण झोपायला
रजाई रजाई हो यस झोपायला.
कसं कसं याच्यावरती कसं झोपायचं
अरे त्या अंगावरती घ्यायचं असतं पागल.
अंगावरती? हो हो.
तू इकडे इकडे जायचं आपल्याला पूजा भंडारच्या दुकानात. चल सामान घ्यायचं.
एकदा चालतो ना एकदा ड्रेस घ्यायला.
हम्म कशासाठी? ऊन मध्ये नको थांब. माणसं नेलं होतं ना, छान येते ओलामध्ये.
तो पण असं.
असे छोटे बॉक्स होते. हा तेच ते. असं डार्क नाही ना वास याचा?
नाही नाही, लाईट असतो खूप.
हा हा ठीक आहे. किती झालं?
65.
कलरचं पण द्या.
काळा आहे का निळा आहे हो? निळा कलर वाटतोय ना, असं डार्क ब्ल्यू. काळा आहे का? हा आहे आहे आहे. शेड पडतात ना, त्याच्यामुळं कळत नाही. कच्चे तांदूळ खा.
काम खाऊ. हो.
खा थोडस.
थोडं.
थांब, मला जाऊ दे. हे कर तू, हँडवॉश वगैरे करून घे. घरी आलोय सगळं सामान घेऊन, खूप सामान, इतकं सामान आहे, एक तास गेला आमचा हे सगळं करायला.
नाही.
बाहेर काढते आता ते रांगोळीचे छोटे छोटे आपण आणलेत ना असे पॅच, तर आता तिला रांगोळी काढायची. सर माझ्या पायाला लागेल.
कुठे काढू आता?
एका साईडला काढ.
इथं जागा नाही.
इथे काढ, इथे काढ. हा काढ तिथे. असं खाली ठेवायचं, त्याच्यावरती कलर टाकायचं. तुला एक दाखवते मी, थांब.
नको, मला माहिती माहिती माहिती
अरे मला पण बघू दे ना कसं होतंय. थांब.
नाही, आता मी करते.
अरे हा मी पकडते, हा मी पकडते ना.
तुझं नाही.
थांब आता त्याला स्प्रेड कर. हा कर व्यवस्थित, तसं नाही, असं असं कर ना, खाली नको सांडू. पकड ह्याला, पकड असं तू. हा मग तेच म्हणते ना मी तुला दाखवते असं असं करायचं असतं ते. थांब उचल. हा असं फ्लॉवर तयार होतं मग, आहे की नाही? नक्की करतो. मला चहा बिस्किट खायचंय, चहा ठेवते मी आता. पाणी बॉटल भरायची आहे, थोडंसं काम चालू होतं माझं, त्याच्यामुळे हे सगळे हत्यार असे घेतले होते मी. तिथे एक मला पोटली टांगायची होती, ती माझं काम झालेलं आहे करून. एक तास गावामध्ये गेला, सगळं काही गोळा केलं जे काही महत्त्वाचे सामान होते पूजा भंडारच्या दुकानातून. पण मला भरपूर गोष्टी अशा आहेत की ज्या घ्यायच्या होत्या आता, कारण सण वगैरे चालू होत आहेत, काही आपल्याला करायचे असतात रेमेडीज, त्याच्यासाठी. हा काय भांडे घासायचे राहिलेत अजून जेवणाचे 2-3 भांडे. हा झाडू कशाला, इकडे तिकडे पांगवू नकोस, वॉचमॅन काका ओरडतील. एका साईडला लाव तू फक्त, एका साईडला लाव, झाडू नको, मी नंतर झाडेल, तू काढ. कुठे गेलीस? राहू दे, नाही कोण घेत, राहू दे, त्यातच राहू दे. झोपून घे आता थोडस, मग उठलाव खेळायचं. नाही.
तृषा झोपली आता मस्तपैकी. आता काय 2-2.5 तास ती उठणार नाहीये. सध्या क्लासेस तिचे बंद आहेत. व्हॅकेशन नंतर मग तिचे क्लासेस आता मी चालू करणार आहे. तर आता आम्हाला गॅलरीतला सेटअप आहे ना हा थोडा चेंज करायचा आहे. कसं वाटतं तुम्हाला सांगा. इकडचा हा जो सेटअप आहे ना तो मी इकडच्या साईडला घेणार आहे असं इकडे सगळा. आणि इथे एक छोटी गादी आहे, मग म्हटलं इथे ती गादी टाकूयात, कारण झाडांना पाणी दिले ना तिकडनं पाणी बाहेर जायला एक छोटंसं होल आहे, मग पाणी इकडे येत नाही, इकडे कुठलीच झाडं ठेवायची नाही आहेत, त्याच्यामुळे तिकडचं पाणी तिकडे जाईल. हे सगळं मी आता काढते, चेंज करते सगळं आणि मग तुम्हाला दाखवते कसा सेटअप आहे. गादी आत्ता इथे घरी नाही आहे, गादी कारेगावला आहे. गादी आल्याच्या नंतर मग ते टाकूयात आपण, बघू कसं होते काय होते. मी चालू करते काम आता माझं. तृषा झोपली आहे, मला काही कदाचित कधीतरी झोप येत असते मला, त्याच्यामुळे मी काही कंटिन्यू झोपत नाही. त्याच्यामुळे मग फुलं सुकलेत, फुलं काढायचंच लक्ष नाही, कंटिन्यू नाही झोपत मी. त्याच्यामुळे मग हे असे काहीतरी उद्योग आहे ना मी करत असते, काही आयडिया येतात का बघायच्या असं तसं. तर आता मी चालू करते माझं काम. तर तुम्हाला दाखवते कसा सेटअप झाला आहे. ते एलिफंट होते ना जे गॅलरीत, ते मी त्या हॉलमध्ये घेतलेले आहेत. टीव्हीच्या खाली जो आपला सेटअप आहे तिथे ते राहिलेत आणि फार छान वाटतंय, कारण मग त्याला दुसरीकडे जागा नव्हती. आणि इथनं बाहेर गेल्यावरती इथे जी ग्रीन मॅट आहे ती थोडीशी इथे फरच्या उरल्या होत्या, पॅसेज उरला होता, तिथे टाकून दिले मी. आणि तिकडचा सेटअप आपला इकडे केला आहे, सेम तिकडे जसं होतं या साईडला तसंच मी आता इकडच्या साईडला केलेलं आहे, दुसरं काहीच याच्यात बदल नाही आहे. छान वाटते हे. आणि ते झाल्यानंतर इकडे असे टाकली आहे मी छानशी गादी. हा पोर्च म्हणजे बसायला चहाला किंवा कधी मिलन आणि मी गप्पा मारत बसले तर म्हणजे छान वाटतं, कारण गॅलरीचा आपल्याला उपयोग नव्हता होत. जर गॅलरीत आलं तर उभंच राहायला लागायचं, इथे चहा प्यायला जरी आलं तरी इथे उभंच राहायला लागायचं, कारण आपल्याला बसता येत नव्हता, आनंद घेता येत नव्हता पाऊस जरी आला तरी. तर हे असं काहीसं मी ना छान बसण्यासाठी गेलेलं आहे. आणि ग्रीन मॅट ज्या खाली होत्या त्या मी इथे हँग केलेल्या आहेत वरती, त्याला मला लावायला खूप कष्ट करावे लागलेत, खूप कष्ट घ्यावे लागले. अजून थोडेसे डेकोरेशनच्या वस्तू मागवेल मी, त्याच्यानंतर मग याला मी अजून काहीतरी डेकोरेशन करेल छान माझ्या पद्धतीने, जशी आयडिया येईल तशी. आणि ह्या 4 कुंड्या होत्या त्या मी इथे हँग केलेल्या आहेत, त्याने अजून जरा शो आलेला आहे. असं लांबनं थोडंसं बघितलं ना तर फार सुंदर वाटतं गॅलरीला, एक वेगळा लुक आला टाईप. तर कमेंट करून मला नक्की सांगा की एकंदरीत आहे ना सगळं काही कसं वाटतंय, कारण इथे आता मस्तपैकी आपण चहा प्यायला वगैरे जरी बसलं किंवा तृषाचा स्टडी घ्यायला इथे मी बसले, ती तिथे जर स्टडी करत असली किंवा काही तिच्यासोबत खेळणं झालं किंवा कोणी गेस्ट जरी आले आपल्या इथे, मित्रमैत्रिणी जरी आले तर इथे निवांत आपण असं गप्पा मारत बसू शकतो. त्या टाईप केलेले आहे. आता मिलन आलं, मिलनला विचारते, त्यांचं मत घेते. त्यांना जर नाही आवडलं तर एक उद्या परवा पुन्हा चेंज करेल. पण मला आवडलंय काहीतरी चेंज, मला छान वाटतंय जरा ते तिथे निवांत बसायला वगैरे जागा झाली आहे. हे डोक्यात ठेवता मला पण कमेंट करून नक्की सांगा की कसं वाटतंय, म्हणजे मला पण कळेल की छान वाटतंय की नाही वाटत वगैरे. त्याला सेटअप केलायच म्हटलं आपण, तर मस्त इथेच बसून चहा घेऊयात म्हटलं. छान वाटतंय, खाली येणारे जाणारे पण दिसत आहेत इथे बसल्यावरती. रोड आहे ना तिकडे खाली, तर आणि मस्त चहा ठेवायला पण जागा आहे, बसायला पण जागा आहे, सगळीकडचं सगळंच दिसतंय. एकंदरीत छान वाटतंय केलेलं. आता बघू मिलन आल्यावरती काय म्हणतायत, नावं ठेवतायत का काय. दिव्यांमध्ये तेल घालून घेतलं मी, सगळीकडे वाती घालून घेतल्या, म्हणजे मग तृषा उठल्यावर परत तिची आवरावरी होती, इव्हिनिंगचा टाइम होतो, मग दिवाबत्तीला लेट नको, त्याच्यामुळे सगळं करून घेतलं मी आता. तुला कशी केली मम्मानी? छान केलंय का? आवडलं का तुला? आवडलं? अगं माझे बालक उतलं ग, अगं माझे बालक उतलं ग. माझ्या बाबूची जुजू झाली का ग? झाली. कसं वाटतंय ग तुला हे इथं बचायला केलेलं कसं वाटतंय ग तुला? छान वाटतंय. अरे बाबा, तू खेळू पण शकतेस ना, झोपू पण शकतेस, खेळू पण शकते, बचू पण शकते. अगं माझे गुड आहे ग, सगळं करू शकते ग.
सगळं करू शकते.
औ व्हेरी गुड. तृषाला अंड बनवले, म्हणजे भुर्जी टाईप बनवलं इथे. आणि तिचं तोपर्यंत चाललं होतं बुकवरती लिहायचं काम, स्टडी वगैरे घ्यायचा, बॅग वगैरे आणली आहे मी, स्टडी घेतला. मग दिवाबत्ती करायची छान. मग जी आपली इव्हिनिंगची कामं असतात ना ती मस्तपैकी टाईमनुसार होतात. सगळीकडे इव्हिनिंगची तयारी असते बघा ना. तर त्या गॅलरीत सुद्धा ती मम्मी तिची तिच्या मुलीचे केस वगैरे विंचरतीये, झाडून घ्यायचं, केस विंचरायची, कोणाचं काय कोणाचं काय चालू असतं. इथे गॅलरीतनं सगळं सगळीकडचं सगळं दिसतं, कोणाचं काय चाललंय, काय करतात. Very good.
गो. देवाय हरे परमात्मने कृष्णाय गोविंदाय नमो नमः, कृष्णाय वासुदेवाय हरे.
आत्ताच बसली होती. तिच्यावरती लक्ष ठेवताल का ग मग? सोडायला येशील का तिला? बर जा मग.
बिल कर ना.
बेल्ट राहू दे ना.
नको राहू दे, दुसरं बिल.
बर दुसरा लाव मग जा.
थांबा.
दुसरा बेल्ट घे, पाणी बॉटल घेऊन जा. गेटच्या बाहेर नाही जायचं तृषा, गेटमध्येच खेळायचं. गेटच्या बाहेर नको जाऊ देऊ तिला. तृषा क्रॉक्स घाल तेव्हा तिथे वरती.
वापस नाही करणार.
गेली खाली खेळायला. नेमकं स्टडीला घे बसले होते. मुली खूप रिक्वेस्ट करायला लागल्या की थोडा वेळ पाठवा, थोडा वेळ पाठवा, लगेच येईल ती, तिला सोडायला येतो. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. मग आता गेली खाली खेळायला. मिलन पण येणारच आहे, भरपूर मुलं आहेत खाली, या टायमिंगला येतात. म्हणलं आता देवपूजा केली आहे, दरवाजा बंद करून कुठे जाऊ मी लगेच, त्याच्यामुळे मी नाही गेले. थोड्या वेळाने जाईल मग. दमली का तू खेळून खेळून? खेळून दमली? सायकल मध्ये घे, सायकल खेळ थोडस. 15-10 मिनिट ना रोज खेळायची, व्यायाम होतो की नाही त्याने. खो खो खेळूया तुम्ही. तू कुठे चालली? थांब की, गाडी काढतात पप्पा, थांब. असतं काय असतं, कुठे जायचं सांगितलं होतं, गेले होते. त्या आजींचा मग परत फोन आलता, म्हणले आम्हाला खूप खायला आणलं, छान वाटलं आम्हाला, तुझ्यामुळे बरेच जण येतात आम्हाला भेटायला.
काय म्हणली?
नाही तर भरपूर जणांना सांगितले ना आपण. म्हणलं येईल मी दिवाळीच्या आधी. शेवगा कसं पावशेर आहे?
शेवगा 40.
शेवगा द्या पावशेर. कट करायला आहे का शेवगा?
आहे आहे आहे.
<laughs> तिला पिशवीत बसत नाही, लय प्रॉब्लेम होतो मग.
हा हा. 10 रुपयाचा आहे वांग.
10 रुपये पावशेर, स्वस्त झालं मग.
हे देऊ?
हा शेवगा द्या ना पावशेर. लाईट गेली इकडची पण
आलं.
नाही आला आहे. गॅलरी कसं वाटते बघा, गॅलरीतली लाईट लावा. थर्ड नंबरचं बटन, थर्ड इकडं, हा वरती ते सेकंड. हा बघा ना कशी वाटते. <laughs>
काय केलं बापे?
कसं लागलं असं?
कसं वाटतं हो?
पाऊस जर आला तर सगळं भिजून जाईल.
पाऊस आता येतच नाही ना, आतापर्यंत पाऊस कधी आला?
इथं मच्छर मच्छर चावते मग असे ना घरात चावते नाही.
गादी आणली का तुम्ही कारेगाववरनं? काय
असे सांगा नाही जरा.
कसे वरती उडणार आहे?
कळलं का? हा.
ए तू संपवलं का ते? घेऊन ये वेगळं, वेगळं घेऊन ये मग काय सगळ्याला.
काय बाय चल
बसा ना. क्लासमध्ये द्या तिच्या लोटीत. डस्टबिन बाहेर घेते ते ना, तसंच राहतं मग. चला येऊ जाऊन पटकन आता.
चक झाली गाडी.
चकाचक झाली गाडी. तो आले ना ते, तो माणूस कोण होते पोरग, त्याला बोला आल्यावरती.
हा, कुठे आला का?
येल डबा आणायला गेले वाटतं.
मीनाक्षींचे 2000 रुपये आले, 700 रुपये आले.
हा हा, 700 बाकी आहेत ना?
जाऊ द्या.
नाही नाही, पण
नसेल होत मोठा दरवाजे मोठमोठे आहेत ना.
चौकट मोठी झाली काय मग?
ही आता परत ही जातेच की मध्ये ही मध्ये.
हा तेवढं आहे. चाललं असेल काहीतरी नियोजन त्यांचं. शुभ्रा तिला थोडं पाणी दे ग प्यायला.
हा, पाणी दे दुसऱ्या ग्लास. काय करायला तू ती काय काय तर कुठं असेल शेंगदाणे.
ग्लास घेतलाय. त्यांना म्हणा भाडंच उद्या सोडा, जाऊ दे, नका सोडू आज.
पुन्हा आमचे दोघांचे
वॉशिंग मशीन मध्ये आतमध्ये मला सापाचं काहीतरी करायला लागणार आहे. बघा मिलन इथं कसं झालेलं आहे सगळं, किती साफ करायचं आपण सणासुदीला, आणि कसं यायचं आणि कसं राहायचं सांगा बरं.
20 जानेवारी करू चांगलं टाकतो.
सणासुदीचं मला काही वाटत नाही का काय, पण ते वाटलं तर पाहिजे ना. संसार का आपल्याला वाटणार नाही मग. हे बघा शान लक्ष्मीचे पावलं बाहेर करून ठेवलं, आत करायचं तोंड तर.
बस लागतो.
गादी घेता ना,
हा, थांब ना, आलो की.
ती गादी आणा आणि तिला द्या आवाज. बेडवरती पिशवी ठेवली आहे. आई मागचा नाही उघडत. काय मिळेल त्या पिशवीत?
मला काय माहिती काय
कोणाची पिशवी मग? डब्बे
गणेश राहिली काय ना.
जाऊ द्या उद्या द्या. किती धूळ आहे
कुठं
याच्यात, कॅमेऱ्यात दिसत होती अशी. धरा, वाजवायचे त्यांना फटाका. धरा.
हे दोन झाडं ठेवले बरं झालं.
हा, हे ना.
हे हा ना.
हे चांगलं झालं. हे बी नाही दाट होतात ताई.
वाढतात का?
हा, नाही नाही, मस्त गोल होतात.
गोल होतात काय?
कसं काय?
वायर कशाची हो?
हे आता इकडून ती हे करतात हो.
ओ, पडलं त्याचं झाकण.
ते का बरं विसरली?
ते काय हातातलं आहे का?
खरं खरं.
खरं का तृषा? ओ नक्की का? फुटायचं ते हातात. हातातलं आहे का पण ते नक्की? भिजला का? नाही आहेत.
हातीच धरायला लागते का?
चला तर आता पुन्हा चाललो मग माघारी शिरूरला. कारेगावला आलो, गादी वगैरे घेतली, ते काही घरातलं सामान होतं ते सगळं घेतलं आणि छान दिवस गेला. इथं आलं की सगळेजण गोळा झाले, लगेच गप्पा वगैरे झाल्या. खूप वेळ इथं घालवला आज. मजा मस्करी इतकं चालू होतं ना, खूप हसलो, खूप जास्त हसलो. शूट नाही केलं, थोड्यापैकी बऱ्यापैकी शूट केलं मी. आणि आता पुन्हा पोहोचलो शिरूरला. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय. आणि खूप रात्र झाल्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.